नमस्कार, जय भारत. B L W news नेटवर्कमध्ये सर्वांचं स्वागत. आज एकवीस जून म्हणजे आंतरराष्ट्रीय योगा दिन. आपण याची प्राथमिक माहिती सुरुवातीला पाहूया. खरं तर अगदी पुरातन काळापासून मग शिवसंस्कृतीमध्ये आपल्याला योगाचं महत्त्व वारंवार स्पष्ट झाल्याचं दिसतं. आपण जर महादेवाचे चित्र पाहिले, शिल्प पाहिले तर निश्चितच वेगवेगळ्या योगाच्या प्रकारामध्येच आपल्याला त्यांचं दर्शन मिळतं. त्यानंतर पतंजली यांनी योगाला शास्त्रस्वरूप पद्धतीने बांधणी केली आणि योगा हे एक शास्त्र म्हणून नावारूपाला आलं. एकविसाव्या शतकात मात्र दोन हजार चौदामध्ये सर्वप्रथम या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी युनो या आंतरराष्ट्रीय सर्वात मोठ्या संघटनेमध्ये योगा हा आंतरराष्ट्रीय स्तरावर आला पाहिजे, कारण या योगाच्या माध्यमातून मन, मस्तक, मेंदू, शरीर हे मजबूत होतं, तंदुरुस्त होतं आणि प्रत्येक मानवाला त्याची गरज आहे. अशा पद्धतीचं महत्त्व त्यांनी आपल्या भाषणामध्ये प्रतिपादन केलं आणि त्याचाच परिपाक म्हणून युनो संघटनेमधल्या जवळपास एकशे एकतीस देशांनी त्याच क्षणाला मान्यता दिली आणि तेव्हापासून एकवीस जून दोन हजार चौदा पासून आंतरराष्ट्रीय योगा दिन मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होत असताना आज निश्चितच या दहा वर्षामध्ये आपण आपला योगा हा जागतिक स्तरावर नेण्यामध्ये निश्चित मोठ्या प्रमाणामध्ये यशस्वी झालेलो आहोत. वेगवेगळ्या देशांनी त्याचं प्रायोजकत्व घेतलेलं आहे. आपल्या देशात तर पूर्ण पूर्ण विभागामध्ये योगाला अनन्यसाधारण असं महत्त्व देऊन अत्यंत उत्साहामध्ये हा योगा साजर होत आहे. आपण निश्चितच त्याला महत्त्व का द्यायचं, कारण आजची आपण जर बदललेली परिस्थिती पाहिली तर ती लाईफस्टाईल पूर्ण बदललेली आहे. प्रत्येक माणूस कुण्या ना कुण्या चिंतेमध्ये तणावग्रस्त आणि वेगवेगळ्या रोगाला बळी पडतो आहे. त्यातला अगदी मधुमेह असेल किंवा हृदयविकाराचा झटका असेल, हे जर आपण वाढलेल्या व्याधी पाहिल्या तर योगाचं महत्त्व किती मानवी जीवनामध्ये अनन्यसाधारण आहे हे आपल्याला समजून येईल. प्रत्येकाने योगा केला पाहिजे, कारण योगा जात, धर्म, पंथ, वर्ग, लिंग, प्रांत, भाषा याच्या पलीकडे जाऊन माणूस नावाच्या या प्राण्याला सुसंस्कृत करणारा तो एक व्यायामाचा प्रकार आहे, ज्यातून सामाजिक विकास होतो, ज्यातून आध्यात्मिक विकास होतो, ज्यातून मानसिक विकास होतो. योगाला संस्कृतमध्ये युज असा शब्द आहे. त्याची जर आपण उत्पत्ती पाहिली तर आपल्या लक्षात येईल, युज म्हणजे जोडणे, समन्वय साधणे. आणि मग समन्वय कशाचा साधला जातो योगाच्या माध्यमातून? तर योगाच्या माध्यमातून जीव आणि शिव याचा समन्वय साधला जातो, शरीर आणि आत्मा याचा समन्वय साधला जातो. आणि या समन्वयातून आपल्याला आपलं शरीर अत्यंत बलवान करता येतं, ही शक्ती योगामध्ये आहे. योगाच्या माध्यमातून व्यसनमुक्त समाज निर्माण करता येतो. योगाच्या माध्यमातून संस्कारक्षम पिढी निर्माण करता येते. योगाच्या माध्यमातून प्रखर अशी राष्ट्रभक्ती असलेली पिढी सुद्धा निर्माण करता येते. आणि म्हणून सगळ्याच संतांनी, महंतांनी, महापुरुषांनी आपल्याला योगाचं महत्त्व त्यांच्या त्यांच्या काळामध्ये सांगितल्याचं दिसतं. अगदी तथागत गौतम बुद्धाच्या काळामध्ये सुद्धा निश्चित योगाचा योगाचं वेगळ्या पद्धतीचं महत्त्व दिसतंय. पुढे वर्धमान महावीरांनी तोच योगाचा विचार त्या काळामध्ये अतिशय प्रखरपणे मांडला. तोच वारसा जणू महात्मा बसवेश्वरांनी इष्टलिंगाच्या योग साधनेच्या माध्यमातून पुढे घेऊन आलेला आहे. म्हणजे यातून आपल्याला काय दिसतं, तर प्रत्येक महापुरुषांनी आपल्या भारतीय योगाला सर्वोच्च स्थान दिलेलं आहे. आणि आज तर आपला योगा हा आंतरराष्ट्रीय स्तरावर खऱ्या अर्थाने गेलेलाच आहे, पण नेण्यासाठी आपण खरा वारसा चालवणं गरजेचं आहे. सर्वांनी योगा हा सातत्याने केला पाहिजे. फक्त योग दिनाच्या दिवशी योग न करता मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असं तुकाराम महाराज म्हणतात. म्हणजे याचाही अर्थ असा होतो की मनाला प्रसन्न करायचं असेल तर निश्चितच आणि सर्व सिद्धी पूर्णत्वाला जायची असतील तर आपलं मन हे मजबूत पाहिजे, शरीर आपलं तंदुरुस्त पाहिजे आणि मन आणि शरीर हे तंदुरुस्त करण्याचं काम योगा करत असतो. आणि त्याच्या पुढे जीवाची आणि शिवाची भेट घडून आणण्याचं आणण्याची ताकद ही योगामध्ये आहे. सर्वांना योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सर्वांनी योगाचा प्रचार आणि प्रसार करावा या सदिच्छा.